जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम याचं उपपीठ वसई आहे, आमचं मुंबई पीठ आहे. या मुंबई पीठावर आज कार्यक्रम होत आहे आणि अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जे आमचे हिंदू बांधव ख्रिश्चन मिशनरींच्या भूलतापांना बळी पडून इकडे तिकडे जे गेले होते आणि त्यांनी हिंदू धर्माचा त्याग केला होता, तर अशा हिंदू धर्मबांधवांना पुनश्च घरवापसी कार्यक्रमानं आम्ही आज त्यांना हिंदू धर्मामध्ये आणलेलं आहे. जगद्गुरू रामानंदाचार्य या नात्यानं म्हणजे धर्मगुरू या नात्यानं मी त्यांना धर्मामध्ये स्वीकारलेलं आहे. आज पाचशे सहा व्यक्तींना शुद्धीकरण करून घरवापसी कार्यक्रमानं त्यांना पुन्हा हिंदू धर्मामध्ये पुनश्च स्वीकारलेलं आहे आणि धर्मगुरू म्हणून त्यांना आम्ही दीक्षा दिलेली आहे हिंदू धर्माची. त्यांना उपासना पद्धती जी आहे हिंदू धर्माची ती सुरू करून दिलेली आहे. आम्ही हे कार्य अनेक वर्षापासून करतोय. आतापर्यंत एक लाख एकावन्न हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर लोक या हिंदू धर्मामध्ये आलेले आहेत. आज पाचशे सहा लोकांना शुद्धीकरण करून वैदिक सनातन धर्मामध्ये जे सांगितलं त्याप्रमाणे प्रायश्चित्त विधान करून त्यांचं शुद्धीकरण करून त्यांना आज हिंदू धर्माबद्दलची माहिती सांगून त्यांना हिंदू धर्माची उपासना पद्धती सुरू करून दिलेली आहे.